लाईव्हमध्ये. आणि माणसाला तुम्ही शुभरात्रीच्या वेळेस कशी अशी सन सन दन दन या लाईव्हला यूट्यूब लाईव्ह चालू आहे. बघा कसं दिसतंय, आडत का बिडत का बघा बरं तिकडे. किती मला वाटतंय मी 15 दिवसानंतर लाईव्ह येतोय, 15 दिवसानंतर लाईव्हला आहे. MH 45 Rider.
चला जेवण गप्पा मारा.
आऊ.
ताट इकडे जरा.
आलो आलो आलो.
काय झालं, ताट केलंय का?
जेवायला.
चला.
नाही अडकत.
नाही हरकत ना, चला लाईव्ह करत करत जेवण करू आता. लाईव्हचं जेवण बघा आमचं, लाईव्हचं जेवण बघा कसं आहे लाईव्हचं जेवण. आता बघा नुसते दान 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 कसे आहेत ते नुसते. तर या हाय भाऊ, हाय हाय. 11 जण लगेच दा जा बघायला. <laughs> या समजन लाईव्ह लाईव्ह भावांनो, हर हर महादेव समजनला, हर हर महादेव. मी जरा थोडं फोन सायकलीपासून बाहेर आहे, जरा थोडं सायकलीपासून नॉर्मल बाहेर आहे मी. सायकलीपाशी पोचल परवा दिवशी. हर हर महादेव समजायला. जायचं जेवायला, चला की जेवाय निघालो या.
चला घेऊ.
जेवण करत करत आजची लाईव्ह ही होणार आहे या. थंबनेल तर बघितला असेल तुम्ही, स्टंट रायडर. होय भाऊ, स्टंट रायडिंग करण्यासाठी आलेलो या, मित्रांकडे आलो या. तर खूप जास्त भारी वाटते भावांनो. आता मला बरेच जण म्हणते AI न करता AI, अरे AI नाही, मी रिअलमध्ये स्टंट रायडिंग करतो. खोटं काय सांगा ह्यातमध्ये. आमचं धनराज भाऊ इथं, ती सध्या का आमचं स्टंट रायडिंगमधलं गुरु इथं धनराज भाऊ, बरोबर का?
हो, 100%.
तुम्ही काय तिकडे बघता, या की इकडे. काय चाललंय हे काय इकडे?
एक आहे की.
हे आमचा मित्र आहे, professional free style stunt rider आहे इथं.
नमस्कार.
तर एकदा तुमची माहिती सांगा, काय काय कसं कसं काय सांगा एकदा आपल्या
माझं नाव धनराज बर्गे, मी सातारचा राहणार आहे, सातारा कोरेगाव. मी गेल्या 6 वर्षापासून प्रोफेशनल स्टंट रायडिंग करतोय आणि माझी आणि गणेश भाऊची ऑनलाईन ओळख झाली इंस्टाग्रामच्या माध्यमातून. आणि गणेश भाऊ आधी स्टंट रायडिंग करायचे, त्यांना म्हणले मला परत कमबॅक करायचं, स्टंट रायडिंग परत चालू करायची. आणि मराठी माणूस मराठी माणसाचा 100% उपयोगाला येणार कधी कधी पण. आपल्याला ती म्हण बदलायची मित्रांनो की मराठी माणसं एकमेकाचे पाय ओढतात, आपल्याला ते दाखवून द्यायचं की मराठी माणूस एकमेकाला वर घेऊन जातो एकमेकाच्या साथीने.
हां, ही खरी गोष्ट आहे. भाऊचं म्हणलंय भारी आहे, म्हणे एकदम मोकळे. तर मी सध्या भाऊपाशी 2 3 3 तिसरा दिवस आहे भावापाशी आजचा माझा, तिसराच आहे का नाही, तिसरा दिवस आहे आजचा माझा आमचा.
तिसरा दिवस.
आणि आता सध्या मी अजून इकडेच आहे, मी भाऊकडेच आहे. आता निघायचं आहे लवकरच. गणेश भाऊ बीडकर, बीडवर बर. मोठा फॅन भाऊ, धन्यवाद मनापासून. <clears throat> आज व्हिडिओ नाही टाकला मी, उद्याच्याला व्हिडिओ यूट्यूबला लॉंग व्हिडिओ येणार नाही उद्याच्याला. खूप जास्त प्रतिसाद मिळतोय, असाच प्रतिसाद तुमचा राहून द्या. क्या हालचाल भाई, सब बढ़िया, आप बताओ कैसे गणू भाऊ? व्हिडिओ मस्त, धन्यवाद भाऊ. टॉपचा विषय भाऊ, धन्यवाद धन्यवाद. लव you to भाऊ, लव you to. काय म्हणतोय? I love you म्हणतोय काय?
हम्म, हम्म, हम्म.
ओके भाऊ. अरे लाईव्ह थांबा समजा फोन करणार कोणी. मी सांगलीचा आहे भाऊ. ओके भाऊ, सांगलीला येणार नाही लवकरच मी, सांगलीला लवकरच येत आहे. आपण बीडकर एकदम, बीडचं नाव घे भाऊ. घेतलं ना मग अजून काय बोलू आता. बीडमधलं खूप जास्त प्रेम आहे, तर असंच प्रेम राहून द्या भाऊ तुम्हा सर्वांचं माझ्यावरती. खरंच खूप जास्त भारी मस्त मध्ये. नांदेड बर. तर भावांनो काय आहे ना, सायकल भिजायला मला अजून दोन दोन दिवस लागते सायकल भिजायला. त्यानंतर ना आपण मोर्चा भैरवगडाकडे जाणार नाही. आणि खूप जास्त प्रेम भरपूर, म्हणजे भयंकर प्रतिसाद, प्रतिसाद म्हणायचंच नाही, इतकं भयंकर प्रेम मिळतंय का नाही इंस्टावर यूट्यूबवर. म्हणजे मला म्हणजे वाटलं होतं, पण मेहनत पण आहे तशी, वाटलं पण होतं असा प्रतिसाद मिळणे म्हणून, आणि ती भेटायचा झाला. म्हणजे खूप जास्त संघर्ष लागतो करायला भावांनो, आणि बिना संघर्षाची गोष्ट कुठलीच मिळत नाही. भाऊ तुम्ही स्टंट करताना किती वेळा पडलाय का?
मी बऱ्याच वेळा पडलोय, बऱ्याच वेळा म्हणजे अनगिनत वेळा पडलोय. पण कसं आहे, शेवटी पडल्यावर उठायला लागतं परत. कुठले बी आयुष्य असलं नाही तर स्टंट असला, तुम्ही पडला तर पडून राहून उपयोग नाही. तुम्ही उठलं पाहिजे, चाललं पाहिजे, कारण आयुष्य कधी थांबत नाही, कोणासाठी वेळ थांबत नाही, चालत राहिलं पाहिजे काय.
लक्षात राहून द्या, वेळ खूप जास्त लाईफमध्ये महत्वाची असते.
आणि महत्वाचं म्हणजे स्टंट रायडिंग करताना काय भावांनो, हेल्मेट सगळ्यात महत्वाचं आहे.
हेल्मेट
स्टंट जरी तुम्ही नाही केला तरी भावांनो सगळ्यांना ह्या लाईव्हच्या माध्यमातून विनंती आहे की हेल्मेट वापरा, कायम कायम हेल्मेट वापरा. हे हेल्मेट तुमचा कधी ना कधी जीव वाचवू शकतं.
राईट.
हेल्मेट कायम वापरा.
कारण की काय सांगू का, आपण काय म्हणतो मला लागत नाही, हे काही सांगतो, कोणी कोणतं वाहन कसं चालवून काय सांगता येत नाही. लोक आजकालची लय म्हणजे कसं आहेत माहिती का, नशा करून गाडी चालवते ती. आपण मस्त सरळ चालतो, पण पुन्हा येणारा कसा येतो हे आपल्याला माहीत नसते. तर त्यामुळं प्रत्येकाने हेल्मेट वापरावं असं माझं म्हणणं येतं या. एकदम मस्त, तर एकदम भारीपैकी चालली आमची ट्रेनिंग, ही मस्त भारी चालली आहे. आता उद्या निघायचं आहे मला सायकलीकडे, 2 दिवस लागतील मला जायला तिथं. गणेश भाऊ, गणेश भाऊ, गणेश भाऊ, मी सांगली.
पण.